आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी श्रद्धा सकपाळ, स्वानंद न्यूज मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. मागील चार दिवसात शिवसेना आणि भाजप युतीने उमेदवार श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी दोन मोठ्या सभा आयोजित केल्या. या सभांमध्ये दोन्ही पालकमंत्र्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस ही श्रीकांत शिंदे यांच्या छुपे काम करणार असल्याचे थेट मंचावरून जाहीर केले. यावर स्वानंद मीडियाचा खास रिपोर्ट.
मागील आठवड्याभरापासून श्रीकांत शिंदे यांनी ulhasnagar मध्ये बैठका घेण्याचे सत्र वेगाने सुरू केले. चार दिवसापूर्वी रिजन्सी गार्डन येथे भाजपाच्या वतीने कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन केले होते. या मेळाव्यावर रायगडचे पालकमंत्री असलेले राज्यमंत्री रवींद्र चव्हाण काय म्हणाले ऐकूयात.
और ulhasnagar में तो ulhasnagar मध्ये तर कोणती पार्टीच राहिली नाही. ulhasnagar में तो कौन सा भी पार्टी ही रही नहीं. ulhasnagar में सभी पार्टी भारतीय जनता पार्टी और शिवसेना में मिल गए हैं. ओमी कलानी की टीम भी हमारे साथ में है, साई टीम भी हमारे साथ में है और छुपी हुई राष्ट्रवादी भी हमारे साथ में है. तो ये सभी लोगों को आपको क्या बताना है?
या कार्यक्रमाला दोन दिवस होत नाहीत की तेच टीओकेने श्रीकांत शिंदे यांना पाठिंबा जाहीर केला. त्यावेळी ठाण्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे काय म्हणाले ऐकूयात.
अभी क्या अपोजिशन है कि नहीं पता नहीं, थोड़ा वो भी अपने साथ में है सब लोग अंदर से क्या.
या दोन्ही सभांमध्ये पालकमंत्र्यांनी जे काही म्हणाले त्याबाबत राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष असलेले भारत गंगोत्री यांनी काय खुलासा केला ते ऐकूयात.
अभी ये तो शिंदे साहब ही ज़्यादा बता पाएंगे, क्योंकि आधी एनसीपी जिस तरह से बीजेपी के बैनर पे दिखती है, तो इस हिसाब से उनको कॉन्फिडेंस होगा कि भाई जो पोस्टर हमारे बीजेपी पे लगते हैं वो हमें सपोर्ट करेंगे, तो वो बोल सकते हैं कि उनको छुपा हुआ समर्थन रहेगा उनका.
मतलब राष्ट्रवादी की भूमिका क्या रहेगी आगे?
हमारा तो जो पक्ष है, हमने राष्ट्रवादी का शुरू से काम किया है. आपने देखा है कि यहाँ पे दो गुट है और एक गुट पार्टी की गद्दारी करते ही आ रहा है और अभी से नहीं दो हज़ार सत्रह से करते आ रहा है. तो उनसे तो समझो पार्टी को उम्मीद है कि नहीं हमें नहीं पता, पर हमको मालूम है कि वो एनसीपी पार्टी का काम नहीं करेंगे. तो बाकी हम तो एनसीपी पार्टी का ही काम करने वाले हैं.
दोन्ही पालकमंत्र्यांनी केलेल्या या आरोपामुळे संशयाची सुई थेट राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष ज्योती कलानी यांच्याकडे जाते. त्यांनी काय स्पष्टीकरण दिले ते ऐकूयात.
मैं बिल्कुल स्ट्रांगली अपने कैंडिडेट के साथ खड़ी हूँ.
ओके, यानी आप एनसीपी का प्रचार करेंगे?
एकदम बिल्कुल, हमारी फुल जोरों से तैयारी चालू है.
या दोन्ही पालकमंत्र्यांच्या विधानाबाबत राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार असलेले बाबाजी पाटील यांना विचारले असता ते काय म्हणाले ऐकूयात.
ओमी कलानींच्या माताजी ह्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाच्या तिकिटावर तिथे ulhasnagar मध्ये आमदार म्हणून निवडून आलेले आहेत आणि असे काही वर्षे तिथे आमदारकी त्यांच्या घराण्यात आहे.
तसेच भाभीजी स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्षसुद्धा आहेत. तर त्याच्यामुळं असं तर कोणी राष्ट्रवादीच्या काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी किंवा आमदारांनी किंवा अध्यक्षांनी तिथे असं काही डिक्लेअर केलेलं नाही. परंतु आदरणीय पालकमंत्री साहेब तुमच्या म्हणण्याप्रमाणे सांगतात की राष्ट्रवादीसुद्धा तिथे काम युतीचा करणार आहे. आता कुठलाही पक्ष विरोधी पक्षाचं काम करेल असं तुम्हाला तरी ते खरं वाटतो का?
एकेकाळी राष्ट्रवादी काँग्रेसचे ulhasnagar मध्ये वीस ते एकवीस नगरसेवक होते. मात्र सद्यस्थितीला अवघे चार नगरसेवक असून पप्पू कलानी यांच्या पत्नी ज्योती कलानी या आमदार आहेत. त्यामुळे ulhasnagar आतून बाबाजी पाटील यांना ज्योती कलानी आणि भारत गंगोत्री मिळून किती मते देतात याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहेत. शुभम साळुंके, Swanand media, Ulhasnagar.
आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.